एक बाई जिच्या हातात एक वही, डोळ्यात एक स्वप्न आणि डोक्यात फक्त कल्पनाशक्ती. आज आपण जी हॅरी पॉटरची जादुई दुनिया अनुभवतो तिच्या मागे आहे एक संघर्षमय आयुष्याची कहाणी. मित्रांनो, आज आहे एकतीस जुलै आणि आजचा दिवस फक्त हॅरी पॉटरचा नव्हे तर त्याच्या जनकाची म्हणजेच लेखिका JK. Rowling यांचा वाढदिवस. चला तर मग या अपूर्व लेखिकेच्या प्रवासात आपण एक फेरफटका मारूया. नमस्कार, मी हेमंत हेडाऊ तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला पुस्तकांच्या माहितीसोबतच पुस्तक लिहिणाऱ्यांची माहिती देखील सहज उपलब्ध होते. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स साहित्य कार्ड. जॉन Rowling म्हणजेच आपल्या सगळ्यांची लाडकी JK. Rowling यांचा जन्म एकतीस जुलै एकोणीसशे पासष्ट रोजी इंग्लंडमधल्या एका छोट्याशा गावात झाला. वडील होते इंजिनियर, आई होती प्रयोगशाळा तज्ज्ञ आणि लहानपणापासूनच पुस्तकांचं वेड आणि गोष्टी सांगण्याची खोड. सहाव्या वर्षीच तिनं तिची पहिली गोष्ट लिहिली एका सशाबद्दल. शाळा, कॉलेज, शिक्षण उत्तम झालं, पण लेखिका होणं हे स्वप्न मात्र अजून दूरच होतं. हायस्कूलनंतर तिनं युनिव्हर्सिटी ऑफ एक्स्टरमधून फ्रेंच आणि साहित्य शिकलं. नोकऱ्याही केल्यात, पण मन मात्र तिथे रमत नसे. एकोणीसशे नव्वदमध्ये एक ट्रेन प्रवास करताना तिला Harry Potter या पात्राची कल्पना सुचली. एका चष्म्याच्या मागे लपलेला जादूगार मुलगा. पण नियतीचं वेगळंच काही चालू होतं. त्या वर्षीच तिच्या आईचं निधन झालं. पुढे लग्न, मग पोर्तुगलला इंग्रजी शिकवायला जाणं आणि मग एक अपयशी संसार. एक लहान मुलीची सिंगल आई म्हणून ती स्कॉटलँडला परतली. खिशात पैसे नाहीत, करिअरचं काही भान नाही आणि मानसिक आरोग्य देखील ढासाळलेलं. पण एक गोष्ट मात्र तिच्या सोबत होती आणि ते म्हणजे तिचं लेखन. काही शिल्लक नसताना ती एका कॅफेमध्ये जाऊन बसायची, हातात वही आणि हाताखाली झोपलेली लहानगी जेसिका. आणि तिथेच तिनं लिहायला सुरुवात केली Harry Potter and the Philosopher's Stone. बारा प्रकाशकांनी या पुस्तकाला नाकारलं. बाळगप्पा आहेत असं म्हणून हसणारेही बरेच होते. पण मग ब्लूम्सबरी पब्लिकेशन्स नावाच्या एका छोट्या प्रकाशनाने तिला संधी दिली आणि पुढे काय झालं ते तर तुम्ही आणि मी पाहतच आहोत. Harry Potter मालिकेची जादू पूर्ण जगावरच गारुड बनली. Harry, Hermione, Ron, Dumbledore, Voldemort ही नावं आता पुस्तकांची पात्र राहिली नाहीत, ती आमच्या तुमच्या आयुष्याचा एक भाग बनला. सात मुख्य पुस्तकं, आठ ब्लॉकबस्टर सिनेमे, पाचशे कोटींहून जास्त प्रती विकल्या गेलेल्या पुस्तकांच्या प्रत आणि JK. Rowling एक सामान्य लेखिका ते जगातील पहिली billionaire लेखिका.
Harry Potter संपल्यानंतर त्यांनी the casual vacancy नावाचं प्रौढांसाठी पुस्तक लिहिलं. त्यानंतर रॉबर्ट गॅलब्रेथ या टोपण नावाने कॉर्मोरन स्ट्राईक ही रहस्यकथा मालिका प्रसिद्ध केली आणि ती देखील बेस्ट सेलर ठरली. ते त्यांच्या संपत्तींपैकी मोठा हिस्सा सामाजिक संस्थांना दान करतात. विशेषतः एकल मातांसाठी आणि बालकल्याणासाठी त्या सातत्याने काम करत असतात. तर मित्रांनो, JK Rowling यांची गोष्ट म्हणजे आयुष्य कितीही अंधारलेलं असो, जर तुमच्याकडे स्वप्न आहे, तुमच्याकडे जिद्द आहे, तुमच्याकडे कल्पनाशक्ती असेल तर तुम्ही तुमचं जग बदलू शकता. त्यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, Rock bottom became the solid foundation on which I rebuild on my life. म्हणजे संपलंय असं वाटणं हेच खरं यशाचं बीज असू शकतं. चला, आज त्यांच्या वाढदिवशी त्यांच्या या अद्भुत प्रवासाला सलाम करूया आणि आपणही आपल्या स्वप्नांना एक नवा ध्यास देऊया. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये लिहा हॅपी बर्थडे Rowling आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा जे अजूनही आपल्या कल्पनाशक्तीला मर्यादा घालतात. आणि हो, आजच्या विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. तर आजचा प्रश्न आहे, तुमच्या मते JK Rowling यांच्या इतक्या मोठ्या यशाचं गमक काय आहे? त्यांची कल्पनाशक्ती, त्यांची जिद्द की त्यांचा संघर्ष? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग वेळ झाली आहे आजच्या भागात इथेच थांबायची. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. आम्ही लवकरच परत येऊ एका नवीन भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.